वारंवार वीज जात असल्याने नागरिक पूर्ण हैराण झाले होते परंतु भारतीय जनता पक्षाचे शिष्टमंडळाने आज वीज कर्मचारी अधिकाऱ्यांना बेटीस धरले भ्रष्ट अधिकारी यांनी जे केलेला भ्रष्टाचार यांच्यावर कारवाई व्हावी याकरता या, या शिष्टमंडळाने वीज कर्मचारी अधिकाऱ्यांना निवेदन सुद्धा देण्यात आलं शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये व्यावसायिक कारखानदार लोक आहेत त्यांना नियमितपणे वीज पुरवठा होत नाही चार चार दिवस गावखेड्यामध्ये लाईट येत नाही कर्मचारी उडवा उडवीची उत्तरं देत आहेत सर्वसामान्य लोकांना याचा मोठा फटका बसत आहे तसेच अधिकाऱ्यांनी केलेला भ्रष्टाचार भाजपच्या शिष्टमंडळाने आज वीज कर्मचारी अधिकारी यांच्यासमोर उघडकीस केला जर या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली नाही तर मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडलं जाईल असा इशारा भाजपच्या शिष्टमंडळाने अधिकाऱ्यांना जिथे भागासाठी लाईट जाते लोकांचा बराचसा प्रॉब्लेम येते नको नको ते शब्द तुमच्यासारख्या माणसाला ऐकायला लागतात काय विशेष करून जिथे विभागामध्ये खारपाडा जिथे खरुशी बलवली आंबिवली अशी सर्व गावं येतात आणि मी गेल्या वर्ष दीड वर्षांपासून अनुभवतो आहे की रात्री रात्री दोन दोन तीन तीन वाजताना तिथल्या जनतेचे फोन येतात की दो सकाळी रात्री नऊ वाजल्यापासून ते आत्तापर्यंत लाईट नाही आहे अशी रोज समस्या तिथे आहे की रात्री रोजच्या रोज तिथे लाईटचं कपात केली जातं त्याला कारण मला वाटतं एक क्वारीचं व्यवसायामुळं त्यांना ती समस्या भेट भेटसावत असेल असं मला वाटतं आणि या अशा प्रकारची समस्या आम्ही जिता विभागाचे अभियंता यांच्याबरोबर कानावर अनेक वेळा टाकलेले आहे परंतु त्याच्यावरती योग्य तो उपाययोजना अद्यापर्यंत झालेली नाही त्याचबरोबर या तालुक्यामध्ये गणपती व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणावर इथे आहेत आणि गणपती व्यवसायावरती मोठ्या प्रमाणावर अनिष्ट परिणाम होत आहे त्यांच्या उद्योगावरती परिणाम होत आहेत त्या अजून काहीच छोटे उद्योगवाले दुग्धजन्य पदार्थ जे फ्रीजचे ठेवून विकतात त्यांना देखील या लाईटचा भारनिमाण असा आणि हवेली जात असलेल्या लाईटमुळं मोठा नुकसान सोसावं लागतं आणि त्या ती समस्या जशी आमच्या अध्यक्षांनी जशी आमच्या शिष्टमंडळानं ए अधीक्षक साहेबांकडे मांडली तशाच प्रकारे मी अशा प्रकारची समस्या मां मांडली आहे त्याच्यावरती निश्चित उपाययोजना होईल असं मी विश्वास व्यक्त करतो आणि अन्यथा जर अशा प्रकारे उपाययोजना झाली नाही तर आम्ही अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे इथल्या उपअभियंता आणि इतर शाखा अभियंता यांच्यावरती कारवाई करण्यासाठी अध्यक्ष साहेबांनी आम्हाला शब्द दिलेला आहे आणि ते पुरा करतील अशी आशा आहे जय हिंद जय महाराष्ट्र आज ग्रामपंचायतीचे सर्व शिष्टमंडळ सरपंच आणि भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आपण एम एस सी बीला एक धडक दिलीत लायटीचा प्रॉब्लेम हा संपूर्ण पेन तालुक्यामध्ये आहेत आपल्याला साहेबांनी काय उत्तरं दिली साहेबांनी उत्तरं असे दिलेली आहेत आमची मागणी अशी होती की जो विजेचा लपंडाव चाललेला आहे हा का होतो आहे ज्यावेळी वादळ वारे होतात त्यावेळी लपंडाव झाला लाईट गेली आम्ही समजू शकतो पण ज्यावेळी वादळ वारा नाही फक्त किंचितचा रिमझिम पाऊस पडतो अशा वेळी जर का तासन तास लाईट जात असेल त्याचं कारण काय आणि मुळात काय झालेलं आहे राज्य शासनाने आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी त्यांच्याकडे ऊर्जा खाता आहे त्यांनी ह्या ग्रामीण भागातील ज्या जुन्या लाईनी जुने पोल डीपी ह्या बदलण्यासाठी निधी दिलेली आहे आणि ही निधी दिलेली असताना देखील हे लोक कुठलंही काम न करता किंवा परस्पर कागदी खेळ करतात कागदावरती बदललं असं दाखवतात आणि भ्रष्टाचार करतात त्यांनी जर का भ्रष्टाचार न करता जर का ह्यांनी जे हे लाईट पोल आणि जे जुन्या लाईनी बदलले असत्या तर कदाचित हा विजेचा लपंडाव झाला नसता आणि आमचा आरोप आहे की हे जे अधीक्षक अभियंता आहेत बिकट साहेब ह्या बिक्कड साहेबांनी ह्या पूर्ण प्रकरणाची चौकशी करावी आणि चौकशी अंती जर का हे दोषी आढळत असतील तर यांच्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई करावी नवे निलंबनानंतर ह्यांनी जेवढा भ्रष्टाचार केलेला आहे त्या रकमेची वसुली करण्यात यावी या अधिकाऱ्यांकडून ठेकेदारांना कुठंशी हातात हातात धरून हे कुठंतरी हे प्रकरण दाबलं जातं किंवा ह्या गोष्टी बंद दा दाबल्या जातात निश्चित निश्चित ठेकेदार आणि अधिकाऱ्यांचे संबंध हे वर्षानुवर्षांचे प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये आहेत हे बिलं काय अधिकारी स्वतःच्या नावावर काढत नाही हे ठेकेदारांच्या नावावरच काढत आहेत आणि ठेकेदारी सामील असल्याशिवाय हा भ्रष्टाचार होणं शक्यच नाही त्यामुळे अशा ठेकेदारांचे लायसनही रद्द करण्यात यावे अशी आम्ही मागणी करत आहोत जर हे साहे मुख्यमंत्र्यांनी कारवाई करावी असं आम्ही निवेदन तात्काळ आमच्या आमदार आणि खासदार आदरणीय रविषित पाटील आमदार साहेब आणि आदरणीय धैरिशा पाटील खासदार साहेब यांच्या मार्फत आम्ही मुख्यमंत्र्यांना सुपूर्द करू पेन रायगड उपसंपादक संजय गायकवाड